नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यावेळी तिसऱ्यांदा शपथ घेत आहेत पंतप्रधानपदाची. आज सायंकाळी शपथविधी सोहळा दिल्लीत राष्ट्रपती मोठ्या थाटात होतो आहे. भाजपला यावेळी जागा कमी मिळाल्या, त्यामुळे त्यांना बहुमतासाठी घटक पक्षांची मदत घ्यावी लागते आहे. एकूण चाळीस जण म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह चाळीस जण आज संध्याकाळी शपथ घेत आहेत. यात महाराष्ट्रातील सहा खासदार आहेत. नितीन गडकरी, पियुष गोयल, रामदास आठवले, रक्षाताई खडसे, रक्षा खडसे म्हणजे जळगाव, रक्षाताई खडसे आणि पुण्यातून मुरलीधर अण्णा मोहोळ, बुलढाण्यातून प्रताप जाधव हे शपथ घेत आहेत. म्हणजे यात यात विदर्भातून म्हणजे नितीन गडकरी आणि प्रताप जाधव बुलढाणा हे दोघंच विदर्भातून दिसत आहेत. या मंत्रिमंडळाचं विशेष म्हणजे यात अजितदादा गटाचा कोणीही प्रतिनिधी नाही. अजितदादा गटाने दोन मंत्रिपदं मागितली होती, पण त्यांना काही मिळालेले दिसत नाही. अजितदादा गटाला अजितदादा गटाला प्रफुल्ल पटेल यांच्यासाठी पूर्ण मंत्रिपद पाहिजे होतं, कॅबिनेट मंत्री, कारण प्रफुल्ल पटेल आधी मंत्री राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांना पूर्ण मंत्रिपद द्या, कॅबिनेट मंत्रिपद द्या अशी अजितदादांची मागणी होती. पण त्यांच्यासाठी राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार अशी व्यवस्था केली होती, पण अजितदादा गटाने ते नाकारलं. त्यांचं म्हणणं द्यायचं असेल तर राज्यमंत्री नको आम्हाला, आम्हाला पूर्ण कॅबिनेट मंत्री द्या. पुढच्या मंत्रिमंडळ विस्तारात त्यांची सोय केली जाईल असं आश्वासन देवेंद्र फडणवीस यांनी दिलं आहे. या मंत्रिमंडळात आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे कोकण आणि मराठवाड्यात कोणी दिसत नाही. जे हे पहिलं मंत्रिमंडळ आहे ते विस्तारामध्ये सर्वांची सोय व्यवस्था पाहिली जाईल असं आश्वासन भाजपतर्फे मिळत आहे. म्हणजे आज सकाळी अशी चर्चा होती की नितीन गडकरी यांनी राजनाथ सिंग यांना डच्चू मिळणार, परंतु आता त्यांना फोन आले आहेत, त्यामुळे गडकरी आणि राजनाथ सिंग मंत्रिमंडळात दिसणार आहेत. यावेळी बहुतेक गडकरींना मोठं प्रमोशन दिलं जाईल अशी चर्चा आहे. एकंदरीत या मंत्रिमंडळाला सुरुवातीलाच चांगला वेग मिळालेला दिसतोय, पण हे किती टिकते, काय टिकते, संध्याकाळी कुणाला मन मंत्रिपद फायनल होतं आणि कसे रुस रुसवे फुगे हो सुरू होतात त्यावर या मंत्रिमंडळाचा बराचसा स्टार्टिंग स्टार्टअप अवलंबून आहे. काय वाटते तुम्हाला, या मंत्रिमंडळात गडकरी येतील, राजनाथ सिंग असतील की आणखी काही धक्कादायक? कारण मोदी हे धक्कातंत्रासाठी प्रसिद्ध आहे. कसा असेल धक्कातंत्र? कॉमेंट करा. नमस्कार.